पोलिसांनी छापा टाकत पकडलं दीड हजार किलो बनावट पनीर. पुणे शहर जेवढं शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तेवढंच ते पुण्यातल्या खाद्यसंस्कृतीसाठीही ओळखलं जातं. अस्सल गावरान मांसाहारी पदार्थांसह दुसरीकडे शाकाहारी पदार्थांच्याही खास डिश तुम्हाला मिळतात. मात्र खवय्यांसाठी आणि प्रत्येक कुटुंबासाठी चिंता वाढवणारी ही बातमी, कारण तुमच्या ताटात जे पनीर येत आहे ते भेसळयुक्त असण्याची शक्यता आहे. पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट सहाने अन्न आणि औषध विभागाच्या अधिकाऱ्यांसह मांजरी खुर्दमध्ये एका बेकायदेशीर पनीर उत्पादन युनिटवर छापा टाकला. एक हजार चारशे किलो भेसळयुक्त पनीर अधिकाऱ्यांनी जप्त केलं. पोलीस अंमलदार सचिन पवार आणि रमेश मेमाणे यांना शुक्रवारी माणिकनगरमधून मोठ्या प्रमाणात निकृष्ट दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन आणि वितरण सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक वाहिद पठाण आणि इतर अधिकाऱ्यांनी छापा टाकला. छापा टाकल्यानंतर अधिकाऱ्यांना पनीर तयार करण्यासाठी हानिकारक रसायनं आणि कृत्रिम घटकांचा वापर करून अस्वच्छ उत्पादन होत असल्याचं दिसलं. जप्त केलेलं भेसळयुक्त पनीर स्थानिक बाजारपेठेत पाठवलं जाणार होतं, त्यापूर्वीच ही कारवाई झाली. पोलिसांनी अकरा लाख छप्पन्न हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचं एक हजार चारशे किलो पनीर, चारशे kilo G M S powder, अठराशे किलो जी अठराशे kilo S M P powder, सातशे अठरा सातशे अठरा लिटर पाम ऑइल असं एकूण अकरा लाख छप्पन हजार रुपये किमतीचं उत्पादन जप्त केलं. पोलिसांनी वाघोलीतील दुबेनगर येथील रहिवासी सोपान चाबुराव साळवे वय पंचेचाळीस याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस म्हणाले, यापूर्वी आरोपीवर असाच बेकायदेशीर भेसळयुक्त पनीर कारखाना चालवल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो एफ डी एने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करत नव्हता.